की तुमच्या या मशालीच्या प्रचारगीतातून हिंदू आणि भवानी हे दोन शब्द काढा, वगळा आणि मग हे गाणं वाटेल तिथे वाटेल तितक्या वेळा वाजवत बसा. या गाण्यामध्ये हिंदू तुझा धर्म जाणून घे मर्म, जीव त्यास कर तू बहाल असं काहीतरी कडवं आहे. यावरूनच निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांच्या गटाला नोटीस बजावली आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांचा रागाचा पारा चढला, त्यांच्या अंगाचा तिळपापड झाला आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे बोलले की आम्ही अजिबात हे दोन शब्द आमच्या मशाल गीतातून हटवणार नाही, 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 नाही. का तर तुम्ही आधी धर्माच्या नावावर मते मागणाऱ्या modi शहा यांच्यावर कारवाई करा, मग आम्हाला नोटिसा द्या. त्यांना आणि आम्हाला वेगवेगळे नियम लावले का? गोष्ट कुठलीही घडो, उद्धव ठाकरे यांची गाडी narendra modi आणि भाजप यांच्यावर घसरते म्हणजे घसरतेच. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की modi आणि अमित शहा यांच्याकडून उघड उघड हिंदुत्वाचा प्रचार सुरू आहे. narendra modi कधी बजरंगबलीचं नाव घेतात तर कधी प्रभू श्रीरामांचं नाव घेतात. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी narendra modi आणि अमित शहा यांच्या भाषणांच्या काही क्लिप्स पत्रकारांना दाखवल्या. ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. देवाचं नाव जर ते घेत असतील तर त्यात चूक काय आहे? तुम्ही आजान स्पर्धा भरवा हो, तुम्हाला ते शोभतं. पुढे जाऊन उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सुद्धा रामभक्त आहोत, आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत. चला, यांची नकली रामभक्ती आणि नकली हनुमान भक्ती थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या सभेतून रामभक्तांना उद्धव ठाकरे हरामखोर म्हटले होते. कुठला रामाचा भक्त दुसऱ्या रामभक्ताला हरामखोर म्हणेलो? नवनीत राणा जेव्हा हनुमान चालिसा वाचण्यासाठी यांच्या घराबाहेर येत होत्या तेव्हा नवनीत राणा यांना अटक करून यांनी पंधरा दिवस त्यांना तुरुंगामध्ये पाठवलं आणि हे म्हणे हनुमान भक्त. उद्धव ठाकरे यांना अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं रीतसर निमंत्रण देता यावं यासाठी अयोध्येतील राम मंदिर ट्रस्टच्या लोकांनी उद्धव ठाकरे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला. मात्र आपल्या नेहमीच्या घाणेरड्या सवयीप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी फोन घेण्यास नकार दिला, त्यांनी टाळाटाळ केली. राम मंदिर ट्रस्ट तर्फे उद्धव ठाकरे यांना भेटीची वेळ मागण्यात आली, ती वेळ सुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिली नाही. अखेर राम मंदिर ट्रस्टने उद्घाटन सोहळ्याची पत्रिका बाय पोस्ट मातोश्रीवर पोहोचवली आणि तरीही अत्यंत निर्लज्जपणे आपल्या सभांमधून आणि पत्रकार परिषदांमधून उद्धव ठाकरे आणि sanjay raut बोलत होते, की बघा आम्हाला साधं निमंत्रण सुद्धा दिलं नाही हो. अहो निमंत्रण स्वीकारलं नाही तुम्ही हे सांगा लोकांना. यांची कधी नियतच नव्हती हो अयोध्येला जाण्याची. आणि मग आता आपण उघडे पडलेलो आहोत, यावर पांघरून कसं टाकावं म्हणून मग हे नाशिकला गेले. बरं, नाशिकला जाऊन सुद्धा काय केलं? गंगा आरती. बरं, ही गंगा आरती चालू असताना यांचे सुपुत्र तेजस ठाकरे यांच्या हातामध्ये आरतीचं तबक होतं. उद्धव ठाकरे तेजस ठाकरे यांच्या दिशेने जर असे वळले आणि त्या आरतीच्या तबकालाच घाबरले की हो. तेजस ठाकरेंना ते बोलले, अरे सांभाळून ना, मला चटका बसला असताना. झाला ना तो व्हिडिओ व्हायरल झाला ना. हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आषाढी एकादशीला पंढरपूरला विठुरायाच्या पूजेला बसलेले होते, महापूजेला. तेव्हा ह्यांचं ते आदर्श लेकरू आदुबाळ अगरबत्ती आणि होम हवनाचा धूर सहन होत नाही म्हणून गाभाऱ्यातून पळून गेलं आणि गाडीत जाऊन बसलं. इतकी तर यांना देवधर्माची आस्था आहे. उद्धव ठाकरे यांना चांगलंच माहीत आहे, हिंदू मतदार नाराज झाला तर आपली दुकानदारी कायमची बंद होणार आणि म्हणूनच काहीही करून आपण हिंदू कसे आहोत हे केवळ दाखवून देण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. परंतु मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, याप्रमाणे उद्धव ठाकरे यांची गत आहे. लोकांना आता कळून चुकलेलं आहे की यांच्या मनामध्ये हिंदू देवदेवतांबद्दल, धर्माबद्दल किती आस्था आहे, किती निष्ठा आहे, किती प्रेम आहे. अहो साधं उदाहरण, आमच्या प्रभू श्रीरामांवर अभद्र टिप्पणी करणाऱ्या तुमच्या सुषमा अंधारेला तुम्ही दोन शब्द सुद्धा सुनावू शकत नाही किंवा तिला जाहीर माफी मागायला भाग पाडत नाही. यावरूनच दिसून येतं की तुम्हाला हिंदू धर्माशी काहीही देणं घेणं नाहीये. मग उगाच आव आणू नका. मुख्यमंत्री असताना हिंदूंसाठी तुम्ही काय केलं हे दाखवा ना, सांगा ना. तुम्ही म्हणता ना की भाजप आणि narendra modi राम मंदिर बांधलं याचं क्रेडिट घेत आहेत. अहो तुम्ही होतात ना मुख्यमंत्री, तुमच्याकडे पण होती ना पॉवर. काय केलं तुम्ही त्या पॉवरचं? मातोश्री दोन बांधण्यात घालवली का? तुम्ही काय केलंय हिंदूंसाठी ते दाखवा ना लोकांना. नुसतंच हिंदू आहे हिंदू आहे म्हणत बसता. एकीकडे म्हणायचं मला शेंडी जाणवं चालत नाही, दुसरीकडे म्हणायचं मी कट्टर हिंदू आहे. हा काय फालतूपणा चालवलाय? निवडणूक निवडणूक आयोगाला असं वाटलं असेल की यांच्या गटाची लायकीच नाही हिंदू आणि भवानी हे शब्द उच्चारण्याची, त्यामुळे कदाचित त्यांनी सांगितलं असेल की हे दोन शब्द तुमच्या गीतातून वगळा. यावर उद्धव ठाकरे यांनी रडगाणं सुरू केलं की बघा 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 देशात हुकुमशाही आली. अहो हुकुमशाही महाराष्ट्राला चांगलीच माहिती आहे की कंगनाचं घर तोडलं, अर्णब गोस्वामीला उचललं, नारायण राणेंना जेवत्या ताटावरून उचललं, केतकी चितळेला आत टाकलं, निखिल भामरेला आत टाकलं, आर जे मलिष्काच्या घरामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी पाठवून आळ्या सोडल्या, सचिन वाझेला हाताशी धरून शंभर कोटींची वसुली केली, मनसुख हिरेनची हत्या केली, सुशांत प्रकरण, दिशा प्रकरण, ही काय लोकशाही होती का? आपण उभे केलेले एकवीस पैकी एकही खासदार निवडून येणार नाही याची उद्धव ठाकरे यांना सुद्धा खात्री आहे. पण या अपयशाचं खापर कोणावर तरी फोडावं लागलच ना. मग आता निवडणूक आयोग, ई व्ही एम, हुकुमशाही, E D C B I सारख्या यंत्रणा यांवर जबाबदारी ढकलून आपण मोकळे होऊन जाऊया. म्हणजे मग परत विधानसभेपर्यंत ई व्ही एमच्या नावाने बांगड्या फोडत, छाती बडवत पुन्हा गद्दार गद्दार खोके खोके म्हणायला आपण मोकळे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की या अगोदर narendra modi यांनी कर्नाटक येथे प्रचार सभेतून जनतेला आवाहन केलं होतं की बजरंग बलीचं नाव घ्या आणि कमळाचं बटन दाबा. अमित शहा यांनी तर सांगितलं होतं कमळाचं बटन दाबा, आम्ही तुम्हाला अयोध्या दर्शन मोफत करून देऊ. मग आम्ही सुद्धा आता गणपतीचं नाव घेणार, तुळजाभवानीचं नाव घेणार, हनुमानाचं नाव घेणार. अहो घ्या ना, अडवलंय कोणी तुम्हाला? याच्या अगोदर ही सद्बुद्धी तुम्हाला आली नव्हती का? हे तुम्हाला अगोदर कळत नव्हतं का? तर कळत होतं, पण आपल्या जाहीर सभेतून तुम्ही जर अशी हिंदू देवी देवतांची नावं घेतली आणि आवाहन केलं तर तुमचे ते लाडके मुस्लिम मतदार नाराज होणार नाहीत का, याची तुम्हाला भीती आहे. खरं तर हे मुस्लिम मतदार आपल्या सोबत आहेत हा तुमचा स्पष्ट भ्रम आहे. चार जूनला तुमचा भ्रमनिरास होणार आहेच. या मतदारांवर विसंबून राहून उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. उद्धव ठाकरेच म्हणतात ना की चार जून नंतर जनतेला कळेल की खरी ताकद कोणाची आहे. त्यासाठी चार जूनची वाट कशाला बघायची हो? लोकांना आत्ताच कळतंय कोणामध्ये किती दम आहे आणि कोणाची किती ताकद आहे ते. तेव्हा उद्धवराव, निवडणूक हरल्यानंतर ई व्ही एम, निवडणूक आयोग यांच्यावर तुम्ही खापर फोडणारच आहात, मात्र आणखी काही नवीन कारणं सुद्धा शोधून ठेवा, कारण यावेळेस फक्त निवडणूक हरली जाणार नाहीये तर अनेक ठिकाणी डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हिंदू हिंदू धर्म याबद्दल उद्धव ठाकरे आता सध्या जशी आस्था दाखवत आहेत, खरंच त्यांच्या मनामध्ये त्याबद्दल तितकं प्रेम आणि निष्ठा आहे का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर या व्हिडिओमध्ये आणखी काय भर घालायला पाहिजे होती हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवताना त्या मुद्द्यांचा देखील आम्हाला समावेश करता येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करून आपल्या मित्र परिवारासोबत शेअर नक्की करा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, जाता जाता परत एकदा विनंती, मतदान करणे हा आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण तर मतदान करायचंच आहे, मात्र इतरांना सुद्धा प्रोत्साहन द्यायचं आहे, नव्हे तर त्यांना बूथपर्यंत घेऊन सुद्धा जायचं आहे. यावेळी महाराष्ट्रातून जास्तीत जास्त मतदान हे व्हायलाच हवं आणि मतदान करत असताना एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या मतदानामुळे भारतवासियांना, देशवासियांना आनंद व्हायला पाहिजे, चीन आणि पाकड्यांना नाही. तेव्हा मतदान करताना या गोष्टीचा विचार नक्की करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.